घ्या ना, एक एक चाकोली घ्या ना. नाही नाही बापा, घरी नाश्ता झालाच होता आणि एक एक पुरणपोळी देऊन दिल्या, आता पोटच भरला. ताई, चाकोली बनवल्या का? वडे नाही बनवले? वडेही बनवली, पण ह्या मयूरला ना चाकोल्या आवडतात. आता आला आहे की नाही, तर म्हणला चाकोली बनवून टाकते. छान लागल्या पुरणपोळ्या, मस्त टेस्टी लागल्या. तुपाच्या ना टेस्टीच लागतात. आमच्या घरी ना तुपाच्या खायला नाही पाहत, तेलाच्याच पाहिजेत म्हणतात. हो, कोणाकोणाला नाही आवडत ना तूप, ते नाही खात, तर आपण तुपाच्या बनवावा ना आपल्यासाठी. आता तूपही नव्हता घरी, म्हणलं आता का एकटीसाठी घेऊ अजून तूप, राहू दे म्हटली, मी बनवते आता तेलाच्याच. हो इंदू, जावई येत नाही का? जावयाला घ्यासाठी पाठवली नाही? आता पहिली होळी आहे तर आणतात ना बापा. हो, केला होता फोन, पाठवतो म्हणून मयूरला नाही का, त्याच्यासाठीच बोलवला मयूरला. तर मयूरही होळीच्या दिवशीच आला सकाळी. तर का होळीच्या दिवशी जातात का आणायला? होळीच्या नंतर जातात ना आणायसाठी जावाई लोकांना. हो, तर आज जाणार आहे ना, हा मयूर जाणार आहे आज. बापा, किती वाजे जाईल तर? हं? आता तर 9 वाजून गेले. आणि चंद्रपूर का जवळ आहे का? असा मुक्कामानं जात असेल तर मग जमते बापा. नाही नाही शांताबाई, ते सगळे लोक ना इकडे गावाकडे आले आहेत आपल्या, प्रत्येक सणाला येतात खरं. तर त्यांच्या गाव किती दूर आहे? हं? एका तासाची रस्ता आहे. तर हा जाणार आहे आता 2 एक वाजेकडे. असं असं, तेच तर मी म्हणत आहो. हं? मस्त मयूर खेळत आहे, रंग गुलाल का बापा खेळून राहिला. हं? माहोल आहे यांचा. अहो ताई, का करता, हा मयूर आला असेल आमच्या घरी, हं? तर ह्या माझ्या दोन्ही पोरी नाही का दरवाजा लावून हॉलमध्ये बसल्या आहेत फुगे फुगवत. <laughs> हो बापा, म्हणली त्यांना आता धुलीवंदन आहे म्हणली तर कलर लावतील नाही तर का म्हटली. हे लहान गुड्डी नाही घाबरत, पण ही मोठी पिंकी ना जास्तच घाबरते. हो ना, लहान होती हं ना, आपण मस्त खेळत होतो, रंगबिंग तर कशी बापा बोंबलत होती. हं? तुला लावला की मार रडत होती नाही? हो हो, अशी रडत होती, अशी रडत होती का तिच्यासाठी मग मी खेळत नव्हती. तिला वाटत होतं माझ्या मम्मीला मारतात म्हणून. असं राहते नाही कोणत्या कोणत्या मुलांच्या. हो, हे आमची माधुरी तशीच होती. आता खेळते बिळते म्हणा. बापा ना, माधुरी दिसली नाही ना, कुठं आहे? हं? गुलाल लावायला नाही आली, काही नाही. ते तर कुंताच्याच घरी गेली ना. हं? ते आली होती बोलवायला, कोण आली होती बाबा? हे सिटी आली होती, रजनीची मुलगी, तर गेली आहे कुंताच्याच घरी. आम्ही मुली मुली खेळून म्हणते तिकडेच. हो, मी घरून आली ना, सांगत होती पिंकी, सांगत होती म्हणते माधुरी ताई येणार आहे म्हणते घरी म्हणते, मग आम्ही घरीच खेळू म्हणते. मग कुंता मयूरला लावूच नाही दिला का गुलाल वगैरे? नाही बापा, दरवाजा लावून ना त्या आतमध्येच होत्या, आता माहीत नाही. मग मी इकडेच आली. तो लावेलच तो मयूर, हं? पाहिशीन बरं.
आणि शांतताई, ललिता काऊन लवकरच गेली घरी? तो बाबूराव भाऊ ना मटण आणत आहे आज, तर म्हणून ना ते अद्रक लसूण वगैरे छिलायला गेली, पेस्ट करून ठेवेल आयता आयता. हा मटणा बिटणाचा राहिला तर कुठं खेळायला मिळते? स्वयंपाकच करायला 12 वाजतात नाही का? तर आणायला गेले ते, तर म्हणून ते आली होती. गुलाल बिलाल लावतो म्हणते, मग जातो म्हणते घरी म्हणते. आता चला ना बापा, इथंच बसायचा विचार आहे का? चला ना, हे दुर्गा नाही आली. हां, चला दुर्गाच्या घरी जाऊ, रजनीच्या घरी जाऊ ना, हे मंजुळा काकू हां तिच्या घरी जाऊ ना. हो हो, चल ना इंदू, चल ना. मग यावर्षी किती किती जमा करून राहिले बोजारा? 20-20 रुपये केला ना यावर्षी. माझंही नाव लिहून टाका, देते मी 20 रुपये. दुकान सुरू ठेवला ना, कुठं गेले बाबा हे? अहो अहो, नारायणचे बाबा, नारायणचे बाबा.
काय झालं? कशाला बोंबलून राहिली?
आता दिसले नाही दुकानामध्ये म्हणून आवाज दिली बाबा, तर मग उलटे म्हणतात कशाला बोंबलून राहिली म्हणून.
अरे, गुलाल लावला ना चेहऱ्यावर, तर धुवायला गेलो होतो.
आता धुलीवंदनचे दिवस आहे तर लावतील नाही तर का? आता कितीक वेळा चेहरा धुवाल? आणि दुकान कशाला सुरू ठेवले तुम्ही? सारा सामानावर उडेल ना.
अरे, गुलाल घ्यासाठी आले होते ना, म्हणून खोललो. आतमध्ये काही बसत नाही मी, इकडे बाहेरच राहतो.
कोण आले होते गुलाल लावायला?
हा झाबरू गिबरू नारायणला बोलवायसाठी आला, मलाही लावलं ना गुलाल. <laughs> वा रे वा ढोलकी, वा वा वा, बढिया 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 बढिया.
आबाजी, हॅपी होली.
अरे अरे अरे, तुझा हात तर हिरवा हिरवा आहे. हा पक्का कलर तर नाही लावला तू?
नाही नाही आबाजी, हा गुलाल आहे गुलाल.
मस्त वाजवून राहिले बाबा हे ढोलकी तर. हा वा वा वा.
अरे, ढोलकीवाले कुठले आहेत?
अहो, ओळखले नाही का तुम्ही? हा हा चिक्कू आहे आणि हा पांडू आहे.
अरे अरे अरे, थोडासाच लाव, थोडासाच लाव, जास्त नको लावू. दे दे गुलाल दे मला थोडासा, मी तुझ्या चेहऱ्यावर लावतो ना. हा, तुझ्या चेहऱ्यावर तर एकही गुलाल नाही आहे.
आबाजी, असा भूतासारखा भरला होता, हं, ओळखायला नव्हता येत. आताच धुतलो आम्ही.
अरे, तर धुवायला कशाला पाहिजे?
मग लावल्यावरच लावतात तर मजा नाहीत ना आबाजी. आता लावा मस्त.
दे ना तर गुलाल दे ना तर.
नाही नाही, मी आपल्या जवळच्या नाही देत. एवढी मोठी दुकान आहे तुमची, दुकानामध्ये गुलालाच्या पॉकेट आहेत, मला लावायचे आहे तर तिथला घ्या, मी नाही देत बापा.
अरे थांब थांब थांब, तुझ्या जवळचा पक्काच कलर दिसते बापा.
हट आजी, नाही आहे ना पक्का कलर. आजी, तुला कसं माहीत? हं? हा पांडू आहे आणि हा चिक्कू आहे म्हणून.
सांगत होती ना हे पांडूची आजी सांगत होती. ह्या पांडूसाठी मी माला नेऊन दिली त्यांच्या घरी. हा काही घरी होता नाही तर सांगत होती मग पांडूची आजी.
आणि आपल्या आजीलाही का रंगवला ना बापा, पूर्ण साडी गुलाबी निळी पिवळी करून टाकला.
आजी लावू दे ना, लावू दे ना, गुलालच आहे.
आणि हात काऊन हिरवा झाला मग गुलालच आहे तर? आणि का एवढी बुडगी झाली का मी आजी आजी करते तर? अजून माझ्या पोराचं लग्न व्हायचं आहे.
आजी, काकाचा कधी होईल तर लग्न? हा, जमला नाही का?
नाही जमला ना बाबा, लग्न नाही जमला.
आजी नाही म्हणू तर का म्हणू? पप्पाजी काकू म्हणतात तुम्हाला, मग मी का म्हणू? आजीच तर म्हणेन ना.
अरे तुझ्या बाप काकी म्हणते तर तूही म्हणत जा काकी, पण आजी नको म्हणू बाबा, म्हातारी झाल्यासारखं वाटते.
<laughs> नाही नाही, मी तर आजीच म्हणेन, मजा येते आजी म्हणायला.
नालाय का.
आबाजी, बोजारा द्या बोजारा.
अरे बापरे, बोजारा येता का?
नाही तर का बापा, तुमचे लहान लहान नातू आहोत आम्ही, बोजारा घेऊ नाही तर का?
हो, लहान हा नातू नाही. नारायणची आई, देऊन दे 10 रुपये.
नाही नाही आबाजी, 10 रुपयामध्ये का होते? आता आम्ही चार जण आहो, जास्त नाही, 50 रुपये देऊन द्या.
बाप रे बाप, 50 रुपये? बोजारा गिजारा काही देत नाही, मस्त नाश्ता करा वाटल्यास.
नाही नाही आजी, आम्हाला बोजाराच पाहिजे. आबाजी बघा ना, हं? आजी देऊन नाही राहिली पैसे, हं? बोजारा नाही देऊन राहिली होळीचा. सगळ्यांनी दिला आजी, आता तुम्हीच नाही देता.
देऊन दे मंजुळा, देऊन दे, 20 रुपये देऊन दे, 20 रुपये.
शांतताई थांबा थांबा, आवाज नको द्या. काऊन? पाणी आणतो मागेवरून बकेटमध्ये आणि लपून राहते. मग जशी येईल दुर्गा ना तसे तिच्या अंगावर पाणीच टाकून. ए बापा, पाण्याचा खेळ मजा येते ना शांतताई. हं, पाणी जोपर्यंत खेळत नाही तोपर्यंत काही मजाच नाही येत. मजा येते मग ते का आपल्याला ठेवेल का तशीच? हं, ते नाही टाकेल का आपल्या अंगावर पाणी? हो हो, इंदुताई बरोबर म्हणत आहेत. अशी कोरडी होळी खेळण्यात मजा नाही येत, नुसता गुलाल लावण्यात. पाण्याची खेळला ना मस्त मजा येते. चला चला, आपण पाणी आणू. मी त्या साईडला व्हाल आणि मी ह्या साईडला. जशी आली तशी टाकतो तिच्या अंगावर मग. <laughs> मज्जा येते ताई. हं, आता ह्या गेल्या दोघी पाणी आणायसाठी, मज्जा येते. का हसून राहिली बापा? हं, त्या ओल्या करतील मग आपल्याला का कोरडे ठेवतील का? आपल्यावरही टाकतील ना. मी सांगू का, माझ्या दिमागात एक आयडिया आहे. कोणती आयडिया? आता ह्या दोघी गेल्या पाणी आणायला. त्या पाणी आणला की एकीला मी मागीन पाणी आणि जशी ते टाकेल ना दुर्गाच्या अंगावर तशी मी ना त्या दोघीच्या अंगावर टाकेन. <laughs> हा, मस्त आयडिया आहे. हो, तशीच करशील, तशीच करशील. बघशील ताई, मी तशीच करीन. माझ्या हातात दे म्हणेन, दुर्गाच्या अंगावर टाकते म्हणेन आणि टाकून देईन त्या दोघीच्याच अंगावर. शांतताई आवाज दे ना, आवाज दे ना. हो हो, तुम्ही मागे गेल्या तर दुर्गाला दिसले तर नाही तुम्ही? नाही नाही, पाहिला ना आधी, नव्हती तिकडे दुर्गा, घरामध्येच असेल. आवाज दे. ए दुर्गा, दुर्गा, ए दुर्गा.
बापा, हे तर बोलतच नाही आहे. लपली तर नाही ताई? हं, हे दुर्गा लपली तर नाही? आपला आवाज तर नाही गेला तिला? नाही नाही, लपली कुठं लपेल? मी जाऊन बघते आतमध्ये. नाही नाही, इकडे तर नाही आहे आतमध्ये. नाही ना ताई, आतमध्ये इथं नाही आहे. हे दरवाजे खुले टाकून कुठे गेली तू? गेली असेल नाही तर 2 नंबरला वगैरे. ए, सूर्यकांता, जाऊन बघ बरं तिकडे, मागे जाऊन बघ. बाथरूम गिथरूम मध्ये चेक कर. हो हो, जाऊन बघते. दुर्गा, ए दुर्गा. इकडे नाही आहे बाबा हे दुर्गा. ताई, दिसली का तिकडे दुर्गा? नाही ना कुंता, तिकडेही नाही आहे. पूर्ण घराच्या आसपास पाहिली, नाही आहे. आहे का दुर्गा, दिसली तिकडे? नाही बापा, बाथरूम संडास सगळं चेक केला, नाही मिळाली. तिला माहीत झाला असेल हं, ह्या येत आहेत म्हणून, म्हणून ते गायब झाली. नाही नाही, कशाला गायब होईल? आता गुलाल बिलाल लावायला एकामेकाच्या घरी जावंच लागते ना. नाही तर हे रजनीच्या तर घरी नाही गेली हां गुलाल लावायला, आणि तिच्यासोबत मग आपल्याकडे येईल असा काही असेल त्यांचा प्रोग्राम. हो हो, तसाही असू शकते. चला बरं जाऊन रजनीच्या घरी जाऊन पाहू. हो चला चला. रजनी, ए रजनी. बापा, ह्या दोघी कुठं लटकल्या? ताई, कलर बिलर तर नाही आणले? नाही ना बाबा, घाबरते कशाला, गुलालच लावायला आलो आम्ही. नाही बाबा, माहीत आहे, मागच्या वर्षी असेच म्हटलं होते आणि मग कलरच लावले होते. निघाला नव्हता, 4 दिवस गालाचा असा कलर नाही निघाला होता. मी नव्हती रे बाबा, हं? मी नाही लावली होती, मी फक्त गुलालच लावली होती. ते ललिता होती लावणारी. बाबा नाही, यावर्षी तुम्ही आता दोघीच जणी ना, हं? बाकीच्या कुठे गेल्या? आहोत ना, इकडे आहोत आम्ही. नक्की यांच्या हातामध्ये काहीतरी आहे. कुठं होत्या बा तुम्ही दोघी जणी? हं? का करत होत्या? काही नाही ना शांताताई, गुलाल लावत होता ना. तुम्ही पटापट आला इकडे. आम्हाला गंगू मावशी भेटली, आम्ही गंगू मावशीला गुलाल लावला. खरंच का? हं? गुलाल लावत होते की काही करत होते तिकडे जुगाड बिगाड? नाही नाही, या दोघीची काही खरी नाही. जाऊ दे रे बाबा इथून. ते पाय, ते चालली रजनी, चालली. कुठे चालली? ए रजनी. कुठं नाही, कुठं नाही, गुलाल आणत होती. चल ये इकडे चुपचाप, गुलाल लावते आम्हाला आहे आमच्या जवळ. हं? आमच्या जवळच्याच लाव आम्हाला पण. माहीत आहे तिकडे जाशील आणि बाहेर निघशीलच नाही दरवाजा लावून. चुपचाप येते की नाही इकडे सांग. का घाबरते बापा? हं? गुलालच लावतो ना. बघा बघा, या सरपंच ताई माझ्या केसावर काहीतरी टाकत आहेत. काही नाही ना बाबा, गुलालच आहे ना, इकडे पाठीवर लावतो. चेहऱ्यावर कोणी लावतात, पाठीवर लावतात का? ए सूर्यकांता, ए ए सूर्यकांता, राहू दे राहू दे. हे बापा, काहीच नाही आहे ना, गुलालच आहे, लावू दे ना बापा मला. माहीत आहे माहीत आहे. <laughs> बर सूर्यकांता, बढिया बढिया.
अरे होळी खेले रघुवीरा, होळी खेले होली है रे, होली है, होली है.
ह्या माणसाला काही सरमला जाय का नाही बापा? टुन्ना पडला आहे इथं. अहो उठा ना, घरी नाही येत का? हं?
अरे अरे अरे, बुरा न मानो, होली है, बुरा नहीं माना, घर में ही तो हूँ मैं और कहाँ पे हूँ?
काऊन हो दुर्गा, काऊन का झाला दुर्गा? का सांगू शांताताई, माणसाच्या पायी ना जीव इटल्यासारखा लागते ना, पेटल्यासारखा लागते. आता पेला तर पेला, हं? घरी येऊन झोपायला पाहिजे ना. का नाही तर रस्त्यावर पडले आहेत मग. जाऊ दे ना दुर्गा, आता डुड्डीच्या पेले असतील, हं? होते ना. हो, यांच्यावरच आली डुड्डी. आम्ही तर बापा तुझ्या घरी गेलो होतो तुला गुलाल लावायला, तू होतीच नाही घरी. अहो ताई, यांनी ना माझ्याकडून 200 रुपये मागून नेला. म्हणाले अर्धा किलो आणतो म्हणतेत मटण घेऊन. 200 रुपयात कुठं मटण मिळते का? बायलर मिळते ना. मी चांगली अद्रक लसण छिलून मस्त मसाला तयार करून होती घरी, हं? आता आणतेत घडी आणतेत म्हणून. कुठला का बापा झाबरू आला सांगत, चला म्हणते काकू, लवकर लवकर चला म्हणते. मी म्हणलं कुठं बा? मी तर चला तर म्हणते, मी दरवाजा नाही लावली, काही नाही लावली ना, तशीच आली. येऊन पाहते तर हे इथं मस्त लेटले आहेत, बसले आहेत चांगले. आता अर्धा तास झाला यांना उठवत आहेत, हं? उठून नाही राहिले तिथून, नुसता गाणं म्हणतात. झाबरू नारायण धरा बरं दोघेही जण, हं? दोन बाजूला दोघे जण व्हा न धरा, हे असे काही उठत नाही.
हो हो.
धुलीवंदन चांगलीच आली वाटते अंगात तर. हो हो, यांच्या अंगात ना चांगलीच धुलीवंदन आली. उचला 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 यांना.